नमस्कार शेतकरी बांधवांनो, Agriculture & Hawaman या यूट्यूब चॅनलवर मी नितीन काळे आपलं स्वागत करतो. मित्रांनो, बंगालच्या खाडीमध्ये एक कमी दाब क्षेत्र तयार झालेले आहे. तसेच व्हिएतनामवर एक चक्रीवादळ घोंगावत आहे आणि त्यामुळेच बंगालच्या खाडीमध्ये येणारा कमी दाब क्षेत्राची तीव्रता ही वाढणार आहे आणि त्यामुळे येणाऱ्या पुढील दिवसामध्ये महाराष्ट्रातील काही विभागामध्ये पुन्हा वादळी स्वरूपाच्या पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, 25 ऑगस्ट रोजी महाराष्ट्रातील पालघर, मुंबई, कल्याण, डोंबिवली भागामध्ये मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे पुणे, नेरळ, कर्जत, खोपोली, पेठ, वाडा या ठिकाणीसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे इगतपुरी, नाशिक, नंदुरबार, धुळे, मालेगाव आणि जळगाव या ठिकाणीसुद्धा भारी स्वरूपात पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी आणि चिपळूण या ठिकाणीसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहण्याची शक्यता आहे. तर सातारा, सांगली आणि कोल्हापूर या ठिकाणीसुद्धा मध्यम स्वरूपात पाऊस राहण्याची शक्यता आहे. मराठवाडा विभागातील अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, लातूर, बीड, परभणी, परळी, माजलगाव आणि हिंगोली, त्याचप्रमाणे जालना या परिसरामध्ये मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहण्याची शक्यता आहे. तर पश्चिम विदर्भातील शेगाव, खामगाव, अकोला, अकोट, अमरावती, अचलपूर, दर्यापूर, आर्वी, वरुड, मोर्शी, मोझरी, चिखलदरा या ठिकाणीसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे कारंजा, वाशिम, पुसद, उमरखेड, यवतमाळ, दारव्हा, नेर, बाभुळगाव आणि वर्धा या ठिकाणीसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहण्याची शक्यता आहे. तर पूर्व विदर्भातील नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, देसाईगंज या ठिकाणीसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहण्याची शक्यता आहे. तर महाराष्ट्र व्यतिरिक्त गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, हरियाणा, दिल्ली, छत्तीसगड, ओडिसा, झारखंड, बिहार या राज्यातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण पहाडी भागातसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, 26 ऑगस्ट रोजीसुद्धा महाराष्ट्रातील काही विभागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे पश्चिम विदर्भातील शेगाव, अकोला, अकोट, मूर्तिजापूर, वाशिम, कारंजा, मंगरुळपीर, अमरावती, दर्यापूर, अचलपूर, आर्वी, मोर्शी, वरुड, मोझरी, त्याचप्रमाणे यवतमाळ, पुसद, दिग्रस, दारव्हा, नेर, बाभुळगाव आणि वर्धा या ठिकाणी मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहण्याची शक्यता आहे. तर मराठवाडा विभागातील नांदेड, हिंगोली, लातूर, बीड, परभणी, परळी, माजलगाव, अहमदनगर, अहमदपूर, छत्रपती संभाजीनगर, जालना या ठिकाणीसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे मुंबई ते कोकण किनारपट्टीसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच नाशिक, धुळे, नंदुरबार, मालेगाव, जळगाव या ठिकाणीसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, महाराष्ट्राव्यतिरिक्त गुजरात, राजस्थान, हरियाणा, दिल्ली, जम्मू काश्मीर, मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि ओडिशा या राज्यातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, हैदराबाद या ठिकाणीसुद्धा भारी स्वरूपात पाऊस राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, 27 ऑगस्ट रोजी बंगालच्या खाडीत पुन्हा एक कमी दाब क्षेत्र तयार होत आहे आणि या कमी दाब क्षेत्रामुळे मुंबई ते कोकण किनारपट्टीवर हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच नाशिकच्या परिसरामध्ये सुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे पुणे, जळगाव, धुळे, मालेगाव या ठिकाणीसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच सातारा, सांगली, कोल्हापूर या ठिकाणीसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस 27 ऑगस्ट रोजी राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, 27 ऑगस्ट रोजी महाराष्ट्रातील जवळपास संपूर्ण जिल्ह्यामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस 27 ऑगस्ट रोजी राहण्याची शक्यता आहे. जसे की नांदेड, लातूर, बीड, परभणी या भागामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच परळी, माजलगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, हिंगोली आणि जालना या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे पश्चिम विदर्भातील खामगाव, चिखली, अकोला, वाशिम, कारंजा, अमरावती, यवतमाळ, पुसद, दिग्रस, दारव्हा, नेर, पांढरकवडा या ठिकाणीसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहण्याची शक्यता आहे. वर्धा या ठिकाणीसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि देसाईगंज या पूर्व विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, 27 ऑगस्ट रोजी दक्षिण भारतातील बहुतांश राज्यामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच ओडिसा या ठिकाणीसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. तर उत्तर भारतातील राजस्थान, मध्य प्रदेश, हरियाणा, पंजाब, दिल्ली, छत्तीसगड, बिहार आणि पश्चिम बंगाल या राज्यातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपणास आवडला असल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट जरूर करा आणि काही प्रश्न असल्यास कमेंट करून अवश्य विचारा. आणि या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता Agriculture & Hawaman या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो, त्याचप्रमाणे यूट्यूब चाहत्यांनो.